आपल्या सगळ्यांना 5 सप्टेंबरला झालेल्या शिक्षक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. खरं तर गेली अनेक वर्षापासनं ज्या कार्यक्रमाची तुम्ही आम्ही वाट बघत असतो आणि मला द्वारकादास श्यामकुमारच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये अतिशय प्रिय असणारा कार्यक्रम म्हणजे शिक्षक दिन.
त्या बोलण्यामध्ये जो गोडवा आहे, त्यातला किंचितसा जरी बोलण्यातला गोडवा आपल्या सगळ्यांच्या ठाई आला ना, आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. तुम्ही म्हणाल, गोड बोलायचं म्हणजे नेमकं कसं बोलायचं? तेही माऊलींनीच सांगितलंय. ज्ञानोबाराय सांगतात कसं बोलावं. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबारायांनी सांगितलं, अमृताचे कल्लोळ बाहेर पडावे असं बोला. आपण कसं बोलतो?
तर ते टाळ्याच्या गजरामध्ये आपण या उपक्रमाचं
रे भ्रमरा सांडितो अवगुण रे भ्रमरा, रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडितो अवगुण रे भ्रमरा. चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू भ्रमरा, भ्रमरा. चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. ऋणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.